Ganpati Bappa Morya. सगळं वातावरण कसं बाप्पामय झालंय. पूजेची तयारी, आरास, नैवेद्य, Modak, Durva सगळं कसं उत्साही आणि भक्तिमय झालंय. गणपतीला दुर्वाच का, पंचामृत म्हणजे काय, पंचखाद्य काय असतं, असं या नवीन पिढीला खूप प्रश्न पडतात आणि त्याची उत्तरं देणं तर भाग आहे, नाही का? खरं तर आपण देवाला जे जे वाहतो, देवाला जो जो नैवेद्य दाखवतो त्या सगळ्याचा औषधी उपयोग आहे किंवा शास्त्रीय उपयोग आहे, म्हणूनच ते ते खाद्यपदार्थ किंवा तो तो नैवेद्य आपण दाखवतो. आपल्या लाडक्या बाप्पाला आपण 21 दुर्वांची जुडी वाहतो. याचा काही आरोग्यासाठी पण उपयोग असेल असा आपण विचार करतो का? नाही. आणि त्यामुळे दुर्वा हे फक्त वाहण्यासाठीच आपण वापर करतो. पण आता यावेळी आपण दुर्वांचा फक्त वाहण्यासाठी वापर न करता आपल्या आरोग्यासाठी त्याचा काय उपयोग आहे हे जाणून घेऊयात. आयुर्वेदामध्ये दुर्वांचे गुण सांगताना दुर्वा या शीत म्हणजे थंड आहेत, लघु आणि वृक्ष आहेत. दुर्वांचा रस हा कषाय म्हणजे तुरट आहे आणि मधुरसुद्धा आहे. त्यामुळे याचा अनेक आजारांवरती चांगल्या पद्धतीने आपण उपयोग करू शकतो. दुर्वांमध्ये आयर्न, कॅल्शियम, पोटॅशियम, फायटोन्यूट्रिएंट्स आणि अल्कलॉइड्स असतात. हे अँटी इन्फ्लमेटरी आणि अँटी बॅक्टेरियल आहे. अल्कलॉइड्स आणि फ्लेवोनॉइड्स असल्यामुळे याने रोगप्रतिकार शक्ती ही खूप चांगल्या पद्धतीने वाढते. अशा या बहुगुणी दुर्वा आपण अनेक आजारांवरती वापरू शकतो. आयुर्वेदामध्ये ह्याचं खूप चांगलं वर्णन करून ठेवलेलं आहे. गणपती बाप्पाला सुद्धा अग्नीमुळे खूप दाह झाला होता आणि ऋषीमुनींनी त्यांच्या अंगावरती दुर्वांचा लेप लावला होता. ही गोष्ट काय आहे हे तुम्हाला समजा माहिती असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा, म्हणजे आपल्या व्ह्युअर्सना सुद्धा ही गोष्ट समजेल. गणपती बाप्पाला 21 दुर्वांची जुडी वाहिली जाते, त्यामुळे आपण आता दुर्वांचे 21 उपयोग बघूयात. दुर्वा ही थंड स्वभावाची असते, त्यामुळे शरीरात वाढणारी उष्णता, जळजळ ही खूप चांगल्या पद्धतीने आटोक्यात येऊ शकते. आयुर्वेदानुसार या ऋतूमध्ये पित्ताचा संचय होत असतो, त्यामुळे समजा आपण दुर्वांचा उपयोग या ऋतूमध्ये केला तर पुढे होणारा पित्ताचा त्रास हा आपण नक्कीच टाळू शकतो. दुर्वांमुळे नैसर्गिकरित्या शरीर हे डिटॉक्स होते. दुर्वांमध्ये फ्लेवोनॉइड्स हे असल्यामुळे दुर्वांचा रस हा खूप फायदेशीर ठरतो. दुर्वांमुळे रक्त शुद्ध होतं, शरीरातील टॉक्झिन्स हे बाहेर पडतात, त्यामुळे पिंपल्स, फोड यावरती पण हा खूप चांगला उपाय आहे.
आणि त्वचा रोग ज्यांना सतत होतात त्यांच्यासाठी सुद्धा हे अगदी खूप चांगलं औषध आहे. रक्तस्तंभक म्हणून दुर्वा खूप चांगल्या उपयोगी ठरतात. दुर्वांचा रस, दुर्वा घालून सिद्ध केलेलं घृत म्हणजे औषधी तूप हे रक्तस्तंभक म्हणून आपण वापरतो. म्हणजे पाळीच्या तक्रारी किंवा नाकातून रक्त येणं, जखमेतून जास्त रक्त वाहणं यासारख्या तक्रारींमध्ये आपण दुर्वांचा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग करू शकतो. दाहशामक म्हणूनही दुर्वांचा आपण उपयोग करू शकतो. म्हणजे सूज, दाह, भाजलेली जागा या ठिकाणी जर का आपण दुर्वांचा लेप लावला तर त्याचा खूप चांगला उपयोग आपल्याला दिसून येतो. दुर्वांचा मूत्रल गुण हा सांगितलेला आहे, म्हणजेच मूत्रमार्ग हा शुद्ध होण्यास मदत होते. मूत्रपिंड नीट कार्यरत राहण्यासाठी सुद्धा यांनी मदत होऊ शकते. जर का तुम्हाला वेदना, जळजळ ही मूत्रमार्गामध्ये असेल तर दुर्वांच्या रसाने चांगला फायदा आपल्याला दिसून येऊ शकतो. पित्तनाशक किंवा पित्तशमन म्हणून सुद्धा आपण दुर्वांचा उपयोग करू शकतो. ॲसिडिटी, अम्लपित्त, ढेकर, उलटी यामध्ये सुद्धा पित्त कमी होण्यासाठी म्हणून दुर्वा उपयोगात आणू शकतो. कफनाशक म्हणून सुद्धा दुर्वांचा उपयोग हा होऊ शकतो. दुर्वा ह्या लघु आणि वृक्ष असल्यामुळे खोकला, दमा, श्वास या विकारांमध्ये इतर औषधांबरोबर आपण दुर्वांचा उपयोग हा नक्की करू शकतो. ज्वरघ्न म्हणजे ताप आल्यानंतर दुर्वांचा रस किंवा दुर्वांचं पाणी समजा आपण पेशंटला दिलं तर अंगातील उष्णता कमी होण्यासाठी म्हणून ह्याचा चांगला उपयोग होऊ शकतो. व्रणरोपण म्हणजे कुठलीही जखम किंवा खरचटलेलं लवकर भरून येण्यासाठी दुर्वांचा लेप हा उपयोगी ठरू शकतो. आयुष्यवर्धक, दुर्वांमध्ये फ्लेव्होनॉइड्स आणि अल्कलॉइड्स असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढायला मदत होते. त्यामुळे आपण दीर्घकाळ हे निरोगी आयुष्य नक्कीच जगू शकतो. स्त्री रोगामध्ये दुर्वा ह्या अतिशय चांगल्या पद्धतीने उपयोगी ठरतात. मासिक पाळीच्या वेदना, मासिक पाळीमध्ये होणारा रक्तस्राव, त्याचप्रमाणे प्रेग्नन्सीमध्ये होणारा रक्तस्राव हा सुद्धा दुर्वांमुळे चांगल्या पद्धतीने थांबू शकतो. यामध्ये आपण दुर्वांचा रस किंवा दुर्वांनी सिद्ध केलेलं घृत म्हणजेच तूप हे आपण पेशंटला देतो. मुखरोगांमध्ये म्हणजे वारंवार अल्सर्स येणं, तोंड येणं, हिरड्या सुजणं ह्याच्यामध्ये सुद्धा दुर्वांच्या रसाच्या गुळण्या ह्या उपयोगी ठरतात. नेत्ररोगांमध्ये म्हणजेच डोळ्यांच्या काही आजारांमध्ये सुद्धा आपण दुर्वा वापरतो. डोळे लाल होणं, जळजळणं, आग होणं यामध्ये दुर्वांचा लेप किंवा दुर्वांचा रस हा पोटातून घेणं खूप चांगल्या पद्धतीने उपयोगी ठरतं. पचन संस्थेवर सुद्धा दुर्वा चांगल्या पद्धतीने काम करतात.
भूक कमी होणे, पोट जड होणे, पोट साफ न होणे या तक्रारींवर आपण दुर्वांचा रस किंवा दुर्वांचं पाणी हे प्यायला सांगतो. यामुळे पचनक्रियासुद्धा सुधारते आणि पोटसुद्धा साफ राहतं. कृमीनाशक म्हणून सुद्धा दुर्वा चांगल्या पद्धतीने काम करतात. लहान मुलांमध्ये आतड्यातील कृमी ही एक मोठी समस्या असते. दुर्वांच्या रसामुळे कृमी ह्या नष्ट होतात आणि पोटदुखीसुद्धा कमी होते. ताणतणाव, चिडचिड, मानसिक थकवा यामध्ये सुद्धा दुर्वा हे एक नैसर्गिक औषध आहे. त्यामुळे दुर्वांचा रस हा नक्कीच नियमित सेवन केला पाहिजे. दुर्वा या हृदयासाठी सुद्धा हितकारक आहेत. दुर्वांमध्ये पोटॅशियम असल्यामुळे रक्तदाब नियंत्रित राहण्यासाठी सुद्धा मदत होऊ शकते. पित्त, दाह हे कमी होत असल्याने त्वचा रोगांमध्ये सुद्धा दुर्वा ह्या वापरल्या जातात. Ayurveda मध्ये दुर्वांना गर्भसंरक्षक असं म्हटलेलं आहे. म्हणजेच गर्भारपणामध्ये गर्भपाताची शक्यता ही कमी करण्यासाठी आपण दुर्वांचा किंवा दुर्वांच्या औषधाचा आपण उपयोग करू शकतो. थकवा, अशक्तपणा कमी करण्यासाठी सुद्धा दुर्वा ह्या अगदी खूप परिणामकारक आहेत. अशा या गणपती बाप्पाला प्रिय 21 दुर्वा फक्त वाहण्यासाठी नाहीत तर शरीर आणि मनाला नैसर्गिकरित्या चांगलं ठेवण्यासाठी म्हणून उत्तम औषध आहेत. आता एवढे सगळे गुण आणि उपयोग बघितल्यानंतर दुर्वा घ्यायच्या कशा ही पद्धत सांगितली पाहिजे. दुर्वांचा रस तुम्ही काढू शकता, म्हणजे दुर्वा ह्या डायरेक्ट मिक्सरमध्ये फिरवून त्याचा रस तुम्ही एक 10 ते 15 ml हा तुम्ही घेऊ शकता. दुर्वा पाण्यामध्ये रात्रभर भिजवून ते पाणी साधारणतः एक कपभर पाणी तुम्ही सकाळी घेऊ शकता किंवा दुर्वा पाण्यामध्ये उकळवून ते कपभर पाणी तुम्ही नक्कीच सकाळच्या वेळेमध्ये घेऊ शकता. आता पुन्हा तुम्हाला प्रश्न पडेल की हे रोज घ्यायचं का? तर यावर माझं एकच उत्तर असतं नेहमी की कुठलंही जरी नैसर्गिक औषध ते असलं तरीही तुमची प्रकृती काय आहे हे तुमच्या डॉक्टरांकडून समजावून घ्या. तुम्हाला काय त्रास होत आहेत हे सुद्धा तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी डिस्कस करा आणि मगच एखादी गोष्ट नियमित घ्यायची, आठवड्यातून एकदा घ्यायची किंवा कशा पद्धतीने घ्यायची हे तुम्ही तुमच्या डॉक्टरांना नक्कीच विचारा. चला तर मग यावेळेस दुर्वा या निर्माल्यात न टाकता त्याचा उपयोग आपल्या आरोग्यासाठी करूयात. तुम्ही दुर्वा कशा पद्धतीने वापरताय, या आधी वापरल्या आहेत का, किंवा ह्या व्हिडिओ बघून तुम्ही कशा पद्धतीने वापरणार आहात ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. गणपती बाप्पा मोरया.